योजना तशी चांगली पण वेशीला टांगली. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली हे गवगाव करून सांगितले. त्याची हवा मोठी झाली. मात्र तिजोरीचा अंदाज घेताना सर्व सरकारी जमिनी विकूनही योजना मार्गी लागण्याच्या कोणत्याच शक्यता दिसत नाही. फार तर निवडणुकीच्या म मतदानापुरते एखाद्या हप्त्याचेच पॅकेज दिले जाऊ शकते. मग हा स्टंट तर नियमित कर भरणाऱ्या करदात्यांच्या मानगुटीवर ठेवलेला दगड ठरू शकतो. त्यामुळे करदात्यांच्या नियमितपणामध्ये खंड पडू शकतो. हे राज्याच्या हिताचे नाही. त्यामुळे काही मंडळी कोर्टात गेली. अशाने सुरू होण्याआधीच लाडकी बहीण गंडली जाऊ शकते. केवळ मतांच्या बेगमीसाठी अशा योजना येतात हे नवीन नाही. पण समाज घटकांत अशा काही मनोवेधक कल्पनांची खरोखरच गरज आहे. त्यासाठी सर्व पातळ्यांवर निर्णय होणे अपेक्षित आहे. महिलांऐवजी मुले मुलींसाठी दरमहा अनुदान देण्याची योजना हवी. पंधराशे रुपयात घर चालवणे शक्य नाही, पण पंधराशे रुपयात मुले मुली यांचे शिक्षण तडीस जाऊ शकते. आज उत्पन्न मर्यादा वाढायला हवी. दरवर्षी दहा लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कर सवलत हवी. सरकारे बदलण्यापेक्षा धोरणे बदलायला हवीत. विसाव्या शतकाच्या शेवटी रेशनिंग कार्डवर वीस हजार मर्यादा होती. आजही तीच कायम आहे. चोवीस वर्षात मुलांची लग्ने होतात. उत्पन्न तेवढेच कसे, याचा विचार व्हायला हवा. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.